जय शिवराय, जय महाराष्ट्र मंडळी. झाला मोर्चा, मिळाली तारीख, समिती स्थापन झाली आणि शेतकऱ्याला परत वेटिंगवर ठेवलं. आता हे किती दिवस असं चालायचं सांगा बरं तुम्ही. माझं तर म्हणणं असं आहे की कर्जमाफी करू नका, पण शेतकऱ्याच्या शेताला हमी भाव द्या. शेतकऱ्याला जे बी बियाणं असतं ना त्याचे रेट कमी करा आणि ते चांगलं गुणवत्तेचं असेल हे बघा. ते शेतीला खतं लागतात, फवारे लागतात, काय त्याचे त्याचे प हे करा ना, किमती कमी करा आणि ते चांगल्या दर्जाचं द्या. हल्ली बऱ्याच जणांचं शेतकऱ्यांचं असं होतं आहे की बी बियाणे घेतात, पेरलेलं उगवतच नाही, ते वाया जातात. मग तुम्ही ह्या अशा कंपन्या पोचण्यापेक्षा शेतकऱ्याला अशा स्वरूपाने तुम्ही मदत करू शकता. आता ही नैसर्गिक हानी आपण समजू शकतो की ही अकस्मात झालेली आहे, ही काही कुणाच्या हातात नाही, पण ज्या हातातल्या गोष्टी त्या तरी आतापर्यंत तुम्ही कुठं करताय? आता ज्या शेतकऱ्यांना थोडंफार पीक पदरात पडले, सोयाबीन म्हणा किंवा कापूस म्हणा, तर त्याला तुम्ही भाव देताय का? त्या सोयाबीनला दोन हजार रुपये भाव, कापसाला काय दोन हजार तीन हजार असा भाव, असं का करताय? कमीत कमी जेवढं आलं आहे ना त्याला तेवढ्याला तरी भाव द्या आणि त्याला याच्यातून बाहेर काढण्यासाठी सपोर्ट करा. आणि मला एक म्हणायचं आहे की कोणताही जो हाडाचा शेतकरी आहे ना, माझं माहेर पण शेतक मी शेतकरी कुटुंबातली मुलगी आहे, शेतकरी कुटुंबातली सून आहे, तर मला माहिती आहे कोणताही जो हाडाचा शेतकरी आहे ना तो असं लाखांना कोटीनं कर्ज कधी काढत नाही. त्याचं कर्ज आहे ना, त्याच्या गरजा आहे ना खूप कमी असतात आणि तो त्याच्यात भागवण्याचा प्रयत्न करतो. पण वेळ आली ना तो कुठं सोसायटीतून म्हणा किंवा एखाद्या पतसंस्थेतून असं कर्ज काढतो, पण तो एवढा अव्वाच्या सव्वा नाही काढत की त्याच्यासाठी आता एवढा ज्या बगलबच्चांनी गदारोळ चालवला ना, हे खरा शेतकऱ्यासाठी त्यांची कळकळ नाहीच, यांची वळवळ आहे ना यांच्या सत्तेसाठी आणि निवडणुका आल्या म्हणून ही वळवळ सुरू आहे. कोटीच्या कोटी कर्ज कोण घेतं? हे नेते ना, हे कधी कधी बघा स्टेजवर सांगतात, अरे आम्ही शेतकरी आहोत, आम्ही पण शेती करतो. कोणती शेती करता तुम्ही? शेतकरी आहे फक्त सात बारा उतार्यावर, आणि तुम्ही तुमच्या शेत्यांवर आहे ना लाखो करोडोनं कर्ज घेतले आणि ते जेव्हा ते कर्ज घेऊन तुम्ही काय केलं आहे, शाळा कॉलेजेस कारखाने उभे केलेत. तुम्ही काही दुसरं त्या शेतीला मशागत करून तिला काही हे नाही केलं, तिची प्रगती नाही केली. तुम्ही तुमची इन्कम कसा सोर्स चालू होईल याच्यासाठी त्या कर्जाचा वापर तसा केलेला आहे. मग ते कर्ज फेडायचं तुमच्या जीवावर आलं ना की तुम्ही आपल्या ह्या जे सामान्य शेतकरी आहे ज्यांना हे नाही त्यांना नादी लावता, त्यांना उपसवता आणि हे मोर्चे आंदोलनं काढून तुमच्या झोळ्या भरून घेतात.
तर हे सगळ्यांना कळत नाही असं नाही, कळतंय, आम्हालाही पण कळतं. भले आम्ही राजकारणात नसू किंवा आम्हाला त्याचा अभ्यास नसेल, पण मी ते एक साधी गृहिणी, तरी पण मला ह्या गोष्टी खटकतात की अरे कर्जमाफी कर्जमाफी ह्या नावाखाली तुम्ही काय गदारोळ चालवला. मेन जो त्याचं त्याच्या समस्या आहेत त्या तुम्ही सोडवतच नाही, फक्त त्याला हे एक गाजर दाखवता आणि त्याच्यावर झुलवत ठेवता. तर हे बरोबर नाही आहे नेते मंडळी. हा सगळा डाव आहे ना तुम्ही तुमच्या झोळ्या भरण्यासाठी करतात, पण त्याच्यात आहे ना सामान्य जनता आणि माझा खरोखर गरीब हाडाचा शेतकरी हा होरपळतोय आणि त्याची काळजी तुम्हाला कुणाला नाही. तुम्हाला फक्त पडलं आहे की त्याला कसा खेचू आणि मी कसा बसू, याच्यासाठी तुमची ही तगमग आहे, तळमळ आहे, पण हे बंद करा. आणि माझा शेतकरी राजा ना, त्याच्यावर नाही कुणाचं कर्ज, त्याच्या कर्जात तुम्ही आहे, त्याच्या कर्जात अख्खा देश आहे. तो जेव्हा पिकवतो ना तेव्हा तुम्ही खाता, त्याची याचं तरी भान ठेवा. चांगल्या चांगल्या ब बाहेरच्या देशांनी जाता ना तुम्ही दौरे करायला, त्या ब्राझीलसारखं वगैरे, तिकडे बघा कसे शेतीप्रधान देश आहे, कशाला कशाला प्राधान्य देत आहेत ते. त्यांना बी बियाणं चांगल्या क्वालिटीचं उत्पन्न करून द्या, त्यांना बाजारपेठ चांगली तयार करा, त्यांना जे हे मधले आहेत ना दलाल हे काढून टाका, डायरेक्ट ग्राहक ते शेतकरी अशी योज हे करा, सोय करा. आणि शेतकऱ्याच्या मालाला आहे ना कायमस्वरूपीचा हमी भाव द्या, म्हणजे माझा शेतकरी कधी त्याला कर्जही काढायची वेळ येणार नाही, कर्जात डुबणार नाही, आत्महत्या करणार नाही. हे काय चालवलं आहे कर्जमाफी कर्जमाफी, अरे हे तुमच्यासाठी हे तुम्ही छक्के पंजे खेळू राहिला, पण खऱ्या गरजा आहे ना तुम्ही कधी लक्षातच घेत नाही, जाणून बुजून लक्षात घेत नाही. तुम्हाला कळत नाही असं नाही, सगळं कळतं, पण तुम्हाला फक्त हे झुलवत ठेवायचं आहे आणि याची खुर्ची के काढायची, मला घ्यायची, माझी खुर्चीवर मला हे करायचं, माझी हे भरायचं. आणि जे तुम्ही भाषणं करता ना आम्ही शेतकरी आहे शेतकरी, तुम्हाला काय माहिती शेतकऱ्यांच्या व्यथा. तुम्ही शेतीवर कर्ज काढून फक्त कारखाने आणि तुमचे शाळा कॉलेजेस उभे करता, बाकी काही करत नाही. दूध आबा शेतकऱ्याला एक जोडधंदा म्हणून तो गायांचा धंदा करतो, किती भाव देता हो तुम्ही त्या दुधाला? काय तुमचं ते रिबीट बिबीट काय कळू देता का त्याला? त्या सोनारासारखी गंमत, किती मोडन किती घटन किती काय काही कळू देत नाही, तसं तुमची गंमत आहे. आम्ही जेव्हा सामान्य गिऱ्हाईक जेव्हा दुधाची पिशवी घ्यायला जातो तेव्हा ती अर्धा लिटरची पिशवी पन्नास रुपयाला चाळीस रुपयाला अशी घ्यावी लागते. आणि शेतकऱ्याकडून तुम्ही दूध काय भाव घेता? वीस रुपये बावीस रुपये. म्हणजे वीस रुपयाचा मलिदा कोण खातं? हां, मग हे थांबवा ना कुठंतरी, याच्यात सुधारणा करा. माझी तर सरकारला पण आणि सगळ्यांनाच विनंती आहे की तुम्ही ज्या मेन समस्या आहेत ना शेतकऱ्याच्या त्या सोडवा. हे कर्जमाफीचं आहे ना हे घोंगडं, हे तुम्ही इकडून तिकडे फेकू नका आणि तिकडून इकडे याला झाकू नका. बघा पटलं तर आहे ना, मी स्पष्ट बोलले, काही ना मिरच्या जमतील, काही हरकत नाही, पण मला जे वाटलं ते मी बोलले.